नाशिकमध्ये आयोजित केलेल्या भुजबळ यांच्या समर्थनार्थ जो मोर्चा आयोजित केलेला आहे त्या मोर्चाला नाशिक जिल्ह्यातून तर नव्हेच इतर राज्यातून देखील या ठिकाणी भुजबळांच्या समर्थनासाठी या ठिकाणी भुजबळ समर्थक दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्रातलेच सिंदखेड राजाचे काही भुजबळ समर्थक. आपण बघू शकतो की या ठिकाणी ओबीसींचा नेता अशी तर खरी भुजबळ साहेबांची ओळख आहे आणि त्यांनाच समर्थन देण्यासाठी या ठिकाणी नाशिकमध्ये समर्थक आलेले आहेत. कुठून आलात आपण?
सिंदखेड राजा बुलढाणा जिल्हा इथून आलोय.
काय आजचं मोर्चाचं नियोजन आहे, काय तुमची मागणी?
आमची मागणी एवढीच आहे की भुजबळ साहेबांवर जे गेल्या 5-6 महिन्यापासून जो अन्याय झाला एक प्रकारे, त्या अन्यायाचा आम्ही विरोधार्थ हा मोर्चा काढतोय. कुठल्याही समाजाच्या कुठल्याही आरक्षणाच्या मागणीबद्दल आमचं काही म्हणजे म्हणणं नाही आहे. आरक्षण हा प्रत्येकाचा संविधानिक हक्क आहे, तो त्यांना मिळायलाच पाहिजे. पण त्याचबरोबर बाकी समाजांना जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारची हानी किंवा धक्का न पोहोचवता त्यांचं त्यांना वेगळं आरक्षण मिळालं तर आमचा ओबीसींचा त्याला काही हे नाही, उलट आम्ही त्यांना पाठिंबाच देऊ.
भुजबळ साहेबांवर जी कारवाई होती ती सुडबुद्धीची आहे असं तुम्हाला वाटतं का?
असं आपण एक प्रकारे म्हणू शकतो, कारण जर कायद्याचा विचार केला तर भुजबळ साहेबांना कमीत कमी, ठीक आहे कायदा त्याचं काम करेलच, कायद्याचा विषय नाही आहे, पण भुजबळ साहेबांना आतापर्यंत कमीत कमी जामीन तरी मिळायला हवा होता, पण तोही मिळाला नाही. तर हे सुडबुद्धीचं राजकारण असल्याचा एक प्रकार आहे आणि त्याच्या विरोधातच आम्ही हा आजचा मोर्चा आयोजित केलेला आहे.
भुजबळ साहेबांवरची जी कारवाई आहे ती सुडबुद्धी पद्धतीने चालू असल्याचा आरोप समर्थक करतायत. तुम्ही कुठून आलात?
आम्ही जुन्नर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मठिकाणावरून आम्ही या ठिकाणी भुजबळ साहेबांचे समर्थक म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. भुजबळ साहेबांनी जे ओबीसीसाठी आरक्षण करून आज सर्व समाजाला 18 पगड जातींना त्यांनी या ठिकाणी न्याय दिलेला आहे आणि उभ्या महाराष्ट्रात नव्हे तर राजस्थानमधून परराज्यातून या ठिकाणी भुजबळ समर्थक आलेले आहेत आणि या साहेबांचं जे काम आहे हे अतिशय ओबीसीसाठी उल्लेखनीय त्यांनी कार्य केलेलं आहे. मी त्यांना सदस्य या ठिकाणी आमच्या शिवनेरी किल्ल्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथून संदेश घेऊन आलेलो आम्ही ओबीसी समाजाची मंडळी आहोत. अशा प्रकारचा आमचा ह्या ओबीसी आणि छगन भुजबळांना प्रचंड असा मोठा पाठिंबा आहे.
प्रचंड मोठा पाठिंबा घेत या ठिकाणी भुजबळ समर्थक नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. काय तुमची मागणी आहे आणि काय तुमचा सरकारवर खरा रोष आहे?
आमचा सरकारवर रोष, भुजबळ साहेबांना त्यांनी असं नव्हतं असं करायला लागत, पण ते गोष्ट होऊन गेली. आता इथून पुढं अशी नाही हो, आमची अशी ओबीसी समाजाची मागणी आहे. काही गोष्टी सगळ्या जनतेला कळालेल्या आहेत कसल्या परिस्थिती चालल्या त्या, तरी पण सर्व ओबीसी समाजाच्या वतीने साहेबांना धन्यवाद देतो आणि कमीत कमी 1 कोटी लोक याला समर्थन देतील आजच्या या मेळाव्याला. एवढं बोलून मी
लाख नव्हे तर कोटी समर्थक या मोर्चाला पाठिंबा देतील.
जी भुजबळांवर जी कारवाई चालू आहे आणि ओबीसींचं नेतृत्व म्हणून भुजबळ साहेब पुढे, त्यात काय सांगाल?
भुजबळ साहेबांच्याकडे जे आत्ता सध्या कारवाई होत आहे ही अक्षरशः चुकीची असून त्याचा निषेधासाठी आम्ही जेजुरी पुरंदर तालुका येथून आम्ही भुजबळ साहेबांचे समर्थक आलेलो आहोत. तरी ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही तकरीबन 75 लाख लोकांपेक्षाही जास्त लोक त्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेलो आहोत. तरी त्यांना आम्ही सर्वांना धन्यवाद आणि आशीर्वाद देतो.
सगळ्यांची जर या मोर्चा जर आपण बघितला तर जे भुजबळ समर्थक ओबीसी बांधव या मोर्चात सहभागी झालेले आहे. केवळ भुजबळांचं जे नेतृत्व आहे खरं तर ओबीसी समाजासाठी हे पूरक आहे आणि भुजबळांवर जी कारवाई आहे ती सरकार सुडबुद्धीने करते आहे असाच एकंदर आरोप या ठिकाणी मोर्चातून आपल्याला दिसतोय. भुजबळांवरील जर कारवाई ही सरकारी जरी बाब असली तरी ती जर सूडबुद्धी पद्धतीने जर बंद केली नाही तर येत्या काही काळात भुजबळ समर्थक आणखी आक्रमक होतील असाच एकंदर इशारा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. नाशिकहून मंगेश ठाकरेसह उमेश सावंतकर, 9 news.